नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आजचा व्हिडिओ स्पेशल आहे, तो म्हणजे सुके मासे खाणाऱ्यांसाठी सुके मासे कसे घ्यायचे आणि कसे स्टोअर करून ठेवायचे ते आज मी सांगणार आहे. बऱ्याच जणांना सुके मासे जास्त आवडतात, ओले मासे आवडत नाही आणि असे मासे पावसाळ्यामध्ये अजून चांगले चविष्ट लागतात. चला तर सुरुवात करूया. तर सध्या बाजारामध्ये असे सुके मासे येतात, तर हे मी बांगडा मासा घेतला आहे. तुम्ही अजूनही मासे वेगवेगळ्या प्रकारचे घेऊ शकता. त्यामध्ये कोलंबी असते किंवा अजून दोडये असतात, अजून बरेच वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतात, सुरमई असते, मोरी असते. तर मी हे बांगडा मासा घेऊन आली आहे, कारण आमच्याकडे हा बांगडा सर्वांनाच आवडतो, त्यामुळे हे असे आणले. तर आता पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, बांगडे घ्या किंवा दुसरे अजून कोणते मासे घ्या, ते चांगले बघून घ्यायचे. म्हणजे हे असे पांढरे असायला पाहिजे. हे बघा, असे पांढरे जे मासे असतात ते चांगले असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाल असलेले मासे घ्यायचे नाहीत, लाल झालेले, कारण ते चांगले लागत नाही आणि लवकर खराब होतात. तर असे मासे घ्यायचे. आणि मासे त्यांच्याकडे असतात तेव्हा ते ओलसरच असतात, एकदम सुकवलेले नसतात. तर त्यांना चांगलं 2 उन्हामध्ये सुकवून घ्यायचं, एकदम खडखडीत करायचं. तर मासे कसे घ्यायचे ते तुम्हाला सांगितलं, तर आता ते ठेवायचे कसे ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी आपण काय करायचं, ह्यांचं डोकं आणि काढून टाकायचं. ते कसं काढायचं दाखवते. तर हे मासे अख्खे असतात, तर असेच कधीच भरून ठेवायचे नाही. त्यांचं हे जे डोकं आहे ते असं कापून टाकायचं आणि हा पोटाचा भाग हे जे आहे ते पूर्ण काढून टाकायचं आणि हे पोटातली जी घाण आहे ती सुद्धा काढून टाकायची. हे बघा, हे जर राहिलं ना तर याला कीड पडते, म्हणून हे कट करून टाकायचं. शेपटी कापायची नाही, शेपटी तशीच ठेवायची, म्हणजे आपल्याला भाजताना ती धरता येते. तर आता ह्या सगळ्या बांगड्यांचं हे काढून टाकते. हे बघा, असं काढून टाकायचं. आणि असे तुम्ही करून ठेवले ना, अगदी वर्षभर जशास तसे राहणार, अजिबात खराब होणार नाहीत. हे काढून टाकायचं हे असं पोटातलं. तर आता ही माशांची डोकी काढली आहे, तर ही काय करायची, अशी फेकून द्यायची नाही. तर तुमची जर झाडं असतील, समजा कुंडीत झाडं असतील किंवा जमिनीवर झाडं असतील, तर त्यासाठी काय करायचं, ह्याचे असे तुकडे करायचे आणि हे तुकडे असे करून ना त्यांना झाडांच्या खाली पुरून टाकायचं.
आणि हा ना माशांचा चांगला हे होतो, खाद होतो आणि झाडं चांगली होतात. गुलाबाची झाडं असतील तर अजूनच चांगली होतात. तर अशा प्रकारे करायचं आणि प्रत्येक झाडाच्या खाली असं पुरून टाकायचं. तर अशी एक प्लॅस्टिकची बरणी घ्यायची आणि तिला चांगलं धुवायचं आणि चांगली उन्हामध्ये सुकवून घ्यायची, म्हणजे पाणी अजिबात लागता कामा नये. आणि अशा बरणीमध्ये हे मासे भरून ठेवायचे, म्हणजे अगदी वर्षभर या माशांना काहीच होत नाही, एकदम चांगले राहतात आणि तुम्ही पावसाळ्याच्या दिवसात हे खाऊ शकता. असे घट्ट झाकण लावून भरून ठेवायचे, अगदी वर्षभर चांगले राहतात आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला वापरायला मिळतात. तर हे आता आपले एकदम तयार झाले आहेत. आता हे अजिबात खराब होणार नाहीत. तर आता यातलेच मी तुम्हाला भाजून त्याची चटणी कशी बनवायची तेही दाखवते. तर अशी जाळी असेल तर जाळी ठेवायची गॅसवर आणि गॅस चालू करूया. शेपटी ठेवली आहे कशासाठी, तर आपण असे शेपटीला धरून त्याला अलटून पलटून भाजू शकतो किंवा चिमटा असेल तर चिमट्यानेही तुम्ही भाजू शकता. आणि असे मासे भाजल्यावर सगळ्या लोकांना कळणार, कारण वास सगळीकडे पसरतो. आणि स्लो गॅसवर हे परतून परतून भाजायचे, 2 ते 3 वेळा असे चांगले पलटवायचे, दोन्ही साईडने परत परत याला चांगलं भाजून घ्यायचं. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, गॅस मोठा केला तर काय होईल, ते करपू शकतात आणि आतमध्ये कच्चे राहू शकतात. एकदम स्लो गॅसवरच भाजायचं, म्हणजे ते चांगले भाजले जातात आतून बाहेरून. हे बघा, आता शेपटी ठेवल्यामुळे मला शेपटीला धरूनच असं अलटून पलटून भाजता येतंय. तर हे बघा, आता दोन्ही साईडने चांगले भाजले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया. आता साफ कसे करायचे ते सुद्धा तुम्हाला सांगते, ती सुद्धा एक ट्रिक आहे. कारण त्याच्या पाठीवर ना भिंग असतात, ती काढून टाकायला पाहिजे, नाहीतर ते खाताना कंटाळवाणं वाटतं. तर असा एक चमचा घ्यायचा आणि अशी त्याला फिरवायचं, म्हणजे त्याच्या पाठीवरचं सगळं निघून जातं. असं काढून घ्यायचं. हे बघा, आता बघा तुम्हाला बाहेरून करपलेला दिसत होता, पण आतून काहीच झालेलं नाही. हे बघा, म्हणजे भाजला आहे पण आतून करपला नाहीये, वरून करपलेला वाटतोय. पण असाच भाजायचा, म्हणजे तो व्यवस्थित भाजला जातो आतपर्यंत. हे आता पूर्ण स्वच्छ झालंय. आता त्यातले काटे काढून घेऊया आणि वेगळा करूया त्याचा जे हे आहे मासाचा भाग तो. तर हे बघा, असे हे ना हे काटे सुद्धा काढून घ्यायचे अशा प्रकारे. हे काटे असतात, हे बघा, हे ठेवले तर खाताना घशाला लागू शकतात.
आणि हे तुकडे असे मोठेच ठेवायचे म्हणजे आपल्याला खायला बरे पडतात. आणि हा मधला काटा हा जरा मोठा असतो. आणि ही अशा प्रकारची ही चटणी तुम्ही जेवणाबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये गरम गरम पिठी भात आणि त्याबरोबर हा बांगडा, एकदम एक नंबरचं जेवण. आपल्या कोकणातली लोकं असतील त्यांना माहीत असणार आणि ती बनवून खातही असणार. जवळजवळ प्रत्येक घरामध्ये हे अशा प्रकारचं जेवण बनवलं जातं. तुम्ही बनवता की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण आमच्याकडे असं बनवलं जातं. तर आता मासा साफ करून झालाय बघा, त्यामध्ये काटा बिटा काही ठेवलेला नाहीये, एकदम स्वच्छ करून झालेला आहे. आता त्याची चटणी बनवण्यासाठी त्यामध्ये घालायचा मसाला. तर हा माझा मालवणी मसाला आहे, तो 1 चमचा घालायचा. आणि मीठ तर त्यामध्ये म्हणजे माशाला मीठ असतंच, त्यामुळे परत मीठ घालायचं नाही, परत घातलं तर ते खारट होऊ शकतं. आणि त्यामध्ये घालायचं 1 चमचाभर तेल आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा असं. आणि हे तुम्ही असं बनवून आठवड्याभरासाठी सुद्धा ठेवू शकता, अगदी खराब होत नाही, चांगलं राहतं. रोज रोज मासे एक एक दोन दोन भाजण्यापेक्षा एकदम 4-5 मासे भाजायचे आणि असा मसाला बनवून तयार करून बाटलीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचा आणि त्यातलं तुम्ही जेवणाच्या वेळी खाऊ शकता. तर हे आपलं तयार झालं हे बघा. तर तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण सांगितलंय मासे कसे घ्यायचे, कसे सुकवायचे आणि कसे साफ करून ठेवायचे म्हणजे ते वर्षभर खराब होणार नाहीत आणि त्यापासून चटणी कशी बनवायची तेही तुम्हाला सांगितलंय. तर या माशाच्या डोक्यांना कुंड्यांमध्ये कसं घालायचं किंवा झाडांच्या खाली कसं घालायचं तेही तुम्हाला दाखवते. तर ती कुंडीमध्ये जी माती असते ती थोडीशी बाजूला करायची अशा पद्धतीने. असे डोक्यांचे तुकडे केले आहेत ते त्यामध्ये घालायचे, एकदम जास्तही घालायचे नाहीत, झाड केवढं असेल त्या अंदाजाने घालायचं आणि चांगलं त्याला दाबून घ्यायचं आणि वरती परत ती बाजूला केलेली माती घालून चांगलं त्याला दाबून टाकायचं.
जास्त नाही घालायची. झाड असेल त्यातलं. त्याला.
पाणी घालताना पण अलगद घालायचं, नाहीतर पाणी भरपूर एकदम जर ओतलं तर ती माती बाजूला होऊन ते बाहेर येऊ शकतं. तर तेवढी काळजी घ्यायची, म्हणजे ते आतल्या आतच कुजलं पाहिजे, म्हणजे त्याचा खप चांगला होतो आणि फुलंसुद्धा चांगली येतात. हे बघा आमच्या झाडाला कसलं भारी फुल आलंय. अशीच आम्ही बाकीच्या झाडांनाही घालणार आहे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयोगी आहे तर तुम्ही आत्ताच व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.